आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
तहसीलदार सौ शामला खोत पाटील यांच्या हस्ते महालक्ष्मीची पूजा. करंजवडे तालुका वाळवा येथील शेतात वसलेले व हजारो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या महालक्ष्मी मंदिराचा परिसर रंगरंगोटी व स्वच्छता केल्याने निसर्गरम्य बनला आहे. श्रावण मासात महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक भक्तांच्याकडून समाधान व आनंद व्यक्त होत आहे. आज श्रावण शुक्रवार असल्याने शिराळा तालुक्याच्या तहसीलदार सौ शामला खोत पाटील यांच्या हस्ते आज महालक्ष्मी देवीची पूजा करण्यात आली. हे महालक्ष्मी मंदिर शेतात वसलेले असून ते प्राचीन मंदिर असल्याचे गावकऱ्यांच्याकडून सांगितले जात आहे. या महालक्ष्मी दर्शनासाठी कर्नाटक राज्यासह कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, पुणे आदी ठिकाणावरून भक्त येतात. महालक्ष्मीची यात्रा प्रत्येक वर्षाच्या मे महिन्यामध्ये असते. या यात्रेला हजारो भाविक भक्त उपस्थित राहतात. नवसाला पावणारी महालक्ष्मी अशी ओळख येथील महालक्ष्मीची आहे. दूरवरून या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांना मंदिराकडे जाण्याकरिता रस्त्याची मागणी होत होती. गावापासून 1 किलोमीटर अंतरावरती शेतात हे मंदिर वसले आहे. त्यामुळे मंदिराला जाण्याकरिता पाणंद स्वरूपाचा रस्ता होता. या रस्त्यावरून जात असताना भाविक भक्तांना अडचणीचा सामना करावा लागत होता. पावसाळ्यात तर या रस्त्याची फार मोठ्या प्रमाणात दुरवस्था होत होती. प्रत्येक मंगळवार व शुक्रवारी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी राहते. महालक्ष्मी मंदिराला 3 ऋतूंच्या मध्ये जाण्या येण्यासाठी चांगल्या प्रकारचा रस्ता असावा अशी मागणी गावातील नागरिकांच्या सहित दूर ठिकाणाहून येणाऱ्या भाविक भक्तांच्याकडून होत होती. आता रस्त्याच्या मुर्मीकरण, खडीकरण व डांबरीकरण असा तिहेरी पद्धतीचा मजबूत रस्ता झाला आहे. त्यामुळे भाविक भक्तांना महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येत असताना सुलभता निर्माण झाली आहे. त्यामुळे भाविक भक्तांच्याकडून समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार. आज श्रावणातला हा शुक्रवार आणि आज इथे करंजवड्याचं जे आराध्य दैवत आहे आणि त्याचं महात्म्य आणि पावित्र्य सर्वदूर या वारणामाईच्या खोऱ्यामध्ये पसरलेलं आहे. अशा ठिकाणी आज सरपंच, ग्रामस्थ आणि सर्वांनी मला आजच्या शुक्रवारच्या, श्रावणातल्या शुक्रवारच्या देवीच्या पूजेचा सन्मान दिलेला आहे. आणि या निमित्तानं मी सांगू इच्छिते की अत्यंत पवित्र असं ठिकाण आहे आणि अभिषेक, पूजा ह्या सगळ्यामधून आज एक स्वतःला मानसिक स्तरावरती आनंद मिळालेला आहे. या या महात्म्य हे देवीचा जो काही महात्म्य आहे, पावित्र्य आहे, हे असंच कायम करंजवडेकरांच्याकडनं राहो आणि याचं महात्म्य महाराष्ट्रामध्ये सर्वदूर प्रचलित व्हावं अशी इच्छा इथे देवाचरणी व्यक्त करते आणि ग्रामस्थांना आणि नागरिक सरपंचांसहित सर्वांना आभार मानते.